आपण जर पाहिलं तर आता परत एक नवीन बातमी समोर आलेली आहे. आपण असं म्हणू शकतो सध्या की अजित पवार हे सध्या पुढे आहेत. बारामतीमधून अत्यंत महत्त्वाची खबर बाहेर आली होती की जर आपण पाहिलं सुरुवातीला तर पोस्टल मतदान हे सुरू होतं आणि त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर युगेंद्र पवार हे पुढे होते, पण आता सध्याच्या परिस्थितीला जर आपण पाहिलं तर अजित पवार हे सध्या समोर दिसत आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.
यांची आघाडी.
पश्चिम देवेंद्र फडणवीस आघाडीवर आहेत, तर काँग्रेसचे उमेदवार वडाळ्यामध्ये कालिदास कोळंबकर हे पहिल्या फेरीमध्ये सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांनी आघाडीवर आहे.
देवेंद्र फडणवीस सुद्धा आघाडीवर गेलेले आहेत. सुरुवात आहे, भरपूर गोष्टीची सुरुवात आहे. आता जर आपण वेगवेगळ्या न्यूज चॅनलवर पाहिलं तर महायुती महाविकास आघाडीमध्ये जास्त काही फरक दिसत नाहीये.
तर भोकरदनमध्ये संतोष दानवे आघाडीवर.
आपण जर पाहिलं तर एवढा काही मोठा महत्त्वाचा फरक दिसत नाहीये तिथे, तर समसमानच आपण म्हणू शकतो.
चंद्रकांत दानवे या ठिकाणी पिछाडीवर आहे. संतोष दानवे यांनी आपली आघाडी कायम ठेवली. वडाळा
संतोष दानवे आघाडीवर आहेत. संतोष दानवे हे भोकरदन, तर तिथून ते नेहमी आघाडीवरच दाखवत आहे
सहा हजार पाचशे एक्क्याऐंशी मतांची त्यांनी आघाडी घेतलेली आहे.
नाईक आघाडीवर मध्ये अतुल भोसले आघाडीवर आहेत.
सुरुवातीपासूनच.
पृथ्वीराज चव्हाण यांच्यासाठी मोठा धक्का म्हणावा लागेल. पहिल्या फेरीमध्ये चोवीसशे मतांनी त्यांनी आघाडी घेतली आहे.
परांडा मतदारसंघातून महायुतीचे तानाजी सावंत आघाडीवर.
तर महायुती एकशे बत्तीस आणि महाविकास आघाडी एकशे चोवीस जागांवर इथे आघाडीवर.
महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर आपण पाहतोय. महायुती सध्या एकशे बत्तीस तर महाविकास आघाडी एकशे चोवीस जागांवर आघाडीवर आहे.
तर अर्ध्या तासानंतर
एकदम काटेकी टक्कर आपण म्हणू शकतो ही चालू आहे, कारण सुरुवातीपासूनच बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होताना आपल्याला दिसत नाहीये,
उमेदवार नऊ हजार
मधून आघाडीवर आहेत. पहिल्या नव्वद मतांनी त्यांनी आघाडी.
चित्र स्पष्ट नाहीये अजून. एक मिनिट, आपण थोडीशी सेटिंग बदलूया या गोष्टीची.
दानवे भाजपचे उमेदवार आघाडी.
येवल्यामध्ये छगन भुजबळ हे पिछाडीवर गेले आहेत.
तर महत्वाची बातमी, छगन भुजबळ आता येवल्यामधून पिछाडीवर, तर बारामतीमध्ये अजित पवार आघाडीवर.
छगन भुजबळ हे पिछाडीवर दाखवत आहे सध्या.
बातमी आपण पिछाडीवर माणिकराव शिंदे यांनी आता आघाडी घेतली आहे.
तर येवल्यामध्ये छगन भुजबळ पिछाडीवर.
छगन भुजबळ हे सध्या पिछाडीवर दाखवत आहे.
आणि काँग्रेसचे राजेंद्र कुमार गावित यांना समसमान मतं.
तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. लाईव्ह आपण अपडेट देतोय ह्या गोष्टीचं.
यांनी आघाडी घेतली आहे. येवल्यामध्ये हाय प्रोफाईल लढत आणि इथे भुजबळांची पिछाडी.
तर ओवाळ माजिवडा मतदारसंघात पोस्टल मतमोजणीत प्रताप सरनाईक आघाडीवर.
तर आपण पाहतो येवलामध्ये छगन भुजबळ हे पिछाडीवर आणि माणिकराव शिंदे हे आघाडीवर दिसत आहे.
महायुती एकशे चौतीस जागांवर आघाडीवर.
आता जर आपण पाहिलं तर भाजप अठ्ठ्याऐंशी वर आहे, काँग्रेस एकोणपन्नास, शिवसेना सव्वीस आणि उद्धव ठाकरे हे सदोतीस.
कैलास पाटील
तर भरपूर गोष्टी होत आहे. राष्ट्रवादी शरद पवार यांचा गट चाळीस वर आहे आणि अजित पवार यांचा एकवीस.
मतदारसंघामध्ये
प्रताप सरनाईक आघाडीवर आहेत. महायुती
तर एकशे पस्तीस वर सध्या महायुती दिसते आणि एकशे सव्वीस वर महाविकास आघाडी, म्हणजे अत्यंत काटेकी टक्कर म्हणू शकतो या गोष्टीला आपण, की भरपूर काटेकी टक्कर चालू आहे.
अजित पवार आघाडीवर आहे. मतदारसंघामधून पुसदमध्ये इंद्राणी नाईक अजित पवार गटाचे उमेदवार आघाडीवर.
आपण जर पाहतोय तुम्ही जर तर महाराष्ट्र विधानसभा निवडणूक लाईव्ह अपडेट जे होत आहे
वसईमध्ये बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर आघाडीवर.
तर भरपूर गोष्टी चित्र बदलताना दिसतंय.
आघाडीवर. तर बारामतीमध्ये अजित पवारांनी आता आघाडी घेतलेली आहे. पोस्टल मतांमध्ये युगेंद्र पवार आघाडीवर होते. ईव्हीएम मतांमध्ये आता अजित पवारांनी तीन हजार सहाशे तेवीस मतांची आघाडी घेतली आहे.
तीन हजार सहाशे काहीतरी याची आघाडी अजित पवार यांनी घेतलेली आहे.
पोस्टल वोटिंग सुद्धा अजून तिथे मतमोजणी पूर्ण झाली नाही.
मावळमध्ये अजित पवार गटाचे उमेदवार आघाडीवर. दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल यांनी चार हजार आठशे छत्तीस मतांची आघाडी घेतली आहे.
तर मावळमध्ये अजित पवार गटाचे सुनील शेळके यांनी आघाडी घेतलेली आहे. पुण्यामध्ये वडगाव शेरी दादा गटाचे सुनील टिंगरे आघाडीवर आहे.
तर महायुती एकशे छत्तीस जागांवर सध्या आघाडीवर. दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल यांना चार हजार आठशे छत्तीस मतांची आघाडी.
आपण जर पाहतोय तर लाईव्ह अपडेट आपण घेतोय या गोष्टीचं.
महायुती एकशे छत्तीस आणि महाविकास आघाडीत एकशे अठ्ठावीस जागांवर आघाडीवर आहे. त्यामुळे काटेकी टक्कर या ठिकाणी महायुती आणि महाविकास आघाडीत पाहायला मिळते.
महायुतीला मॅजिक फिगर गाठण्यासाठी सहा जागांची आवश्यकता आहे.
सलील सलील देशमुख काटोलमधनं पिछाडीवर.
दौंडमध्ये भाजपचे राहुल कुल आघाडीवर.
सुनील देशमुख.
सोलापूर उत्तरमध्ये तर दिग्रसमध्ये माणिकराव ठाकरे आघाडीवर.
दिग्रसमध्ये माणिकराव ठाकरे यांनी पहिल्या फेरी अखेर सहाशे मतांची आघाडी घेतली आहे. सोलापूर उत्तरमध्ये भाजपचे विजयकुमार देशमुख तीन हजार दोन हजार एकशे ऐंशी मतांनी आघाडीवर आहे.
तर आपण दोन्ही सुद्धा गोष्टी करण्याचा प्रयत्न करतोय, लाईव्ह सुद्धा अपडेट.
सोलापूर उत्तरमध्ये भाजपचे उमेदवार आघाडीवर. दिग्रसमध्ये भाजपच्या मेघना बोर्डीकर चारशे त्रेचाळीस मतांनी पिछाडीवर आहे.
इंदूरमध्ये शरद पवार गटाचे विजय भांबळे यांनी आघाडी घेतलेली आहे.
तर बारामतीमधून
तर बारामतीमध्ये अजित पवारांनी नऊ हजार दोनशे एक्क्याण्णव मतांची आघाडी घेतली आहे.
तर बारामतीमधून अत्यंत महत्त्वाची जी बातमी आहे ती समोर येताना दिसते की जे पोस्टल मतदान होतं ते सुरुवातीच्या याच्यामध्ये तर युगेंद्र पवार हे आघाडीवर दिसत होते आणि अजित पवार, धक्कादायक बातमी होती ही खरं पाहिली तर की अजित पवार हे पिछाडीवर दाखवत होते, परंतु हे फक्त होतं पोस्टल मतदान. आता ईव्हीएम ओपन झालेला आहे, ईव्हीएम ती मतमोजणी ही चालू झालेली आहे आणि त्यामुळेच आता सध्या जी परिस्थिती आहे ईव्हीएमच्या याच्यामध्ये तर तिच्यामध्ये अजित पवार हे आपल्याला आघाडीवर दिसत आहे, जवळपास दोन ते तीन हजारावर आघाडीवर ते दिसत आहे आपल्याला. आणि आपण जर आता पाहिलं तर बारामतीमधून अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येताना दिसली होती की बारामतीमधून सुरुवातीच्या जे मोजणी होती पोस्टल मतमोजणी त्याच्यामध्ये युगेंद्र पवार हे आघाडीवर दिसत होते आणि आता सध्याच्या परिस्थितीला ईव्हीएम ओपन झालेला आहे असे म्हणताय आणि त्याच्यामध्ये दोन ते तीन हजाराची आघाडी ही अजित पवार यांनी घेतलेली आहे. तर ही महत्त्वाची गोष्ट आहे. भोकरदनमधून जर आपण पाहिलं तर तिथलची पण सुद्धा महत्त्वाची गोष्ट आलेली आहे की संतोष दानवे हे आघाडीवर आहे, सुरुवातीपासून ते आघाडीवर दाखवत होते व तसेच शिंदे, एकनाथ शिंदे हे सुद्धा आघाडीवर आहेत, देवेंद्र फडणवीस हे सुद्धा आघाडीवर आहेत. आता जर महायुती आणि महाविकास आघाडीची जर गो-, गोष्ट करायची झाली, चर्चा करायची झाली तर त्याच्यामध्ये सध्या हे दिसतंय की दोन्ही समसमान दिसतंय, जास्त फरक या दोघांमध्ये आपल्याला दिसून येत नाहीये. सध्या तरी सुरुवात आहे, प्लस मायनस नक्की शंभर टक्के होणार, पण जास्त जागांचा फरक दिसत नाहीये. सध्या महाविकास आघाडी ही थोडीशी मागे आहे, परंतु जास्त फरक दिसत नाहीये. महायुती सध्या भरपूर प्रमाणात पुढे जाता नाही, हे नाही करता येणार, अं, हे आपल्याला वेगवेगळे भाग होणार आहे.
मतदान राष्ट्रवादीचे काशीनाथ
पण सध्या जर सुरुवातीला म्हणत झालं तर महाविकास आघाडी आणि महायुती ही समसमान दिसते, तराजू समसमान आहे सध्या तरी, पण भरपूर गोष्टी बदलणार आहे.
पाचोऱ्यामध्ये शिंदे गटाचे किशोर पाटील हे आघाडीवर आहेत. पारनेरमध्ये राणी लंके मागे पडल्या. दादा गटाचे दाते हे सध्या पंधराशे मतांनी आघाडीवर आहेत.
पारनेरमध्ये राणी लंके यांना धक्का, राणी लंके पिछाडीवर. करमाळ्यामध्ये शरद पवार गटाचे नारायण पाटील आघाडीवर.
तर जे इतर पक्ष आहेत समजा आपल्या याच्यामध्ये महायुती आणि महाविकास आघाडीची जी गोष्ट नाही, याच्यामध्ये आपण वेगवेगळं डिवाइड करू शकतो. याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर भाजप ही नव्वदच्या आसपास दाखवत आहे, शिवसेना अं, एकनाथ शिंदे यांचा जो पक्ष आहे तर त्यांचं जर आपण बघितलं त्यांचं पण सव्वीस ते सत्तावीसच्या दरम्यान दिसतंय व तसेच राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांचे एकवीस जागा येताना सध्या दिसत आहे.
पाटील आघाडीवर.
आता जर आपण महाविकास आघाडीचं जर बघितलं तर पन्नास काँग्रेस, एकोणचाळीस उद्धव ठाकरे यांचा गट व तसेच अजित शरद पवार यांचे जर आपण पाहिलं तर एक्केचाळीस जागा निवडून येताना, म्हणजे हे सध्या तरी पोलनुसारच चालू त्या टाईपचंच झालेलं आहे, कारण सुरुवात आहे, अजून भरपूर चित्र बदलणार आहे.
पारनेरमध्ये राणी लंके मागे पडलेले आहेत. दादा गटाचे जाते हे पंधराशे मतांनी आघाडीवर आहेत. चंदगडमध्ये शिवाजीराव पाटील अपक्ष उमेदवार आहेत. पहिल्या फेरीमध्ये दोन हजार मतांनी ते आघाडीवर आहेत.
राधानगरीत शिवसेना शिंदे पक्षाचे आमदार प्रकाश आंबेडकर आघाडीवर. तर बुलढाण्यामध्ये शिंदे गटाचे संजय गायकवाड चौदाशे ऐंशी मतांनी आघाडीवर.
नेवासामध्ये ठाकरे गटाचे उमेदवार पिछाडीवर आहेत.
तर सुरुवात आहेत, तर त्याच्यामध्ये आपण जे बघतोय
आघाडी घेतली आहे. हर्षवर्धन पाटील हे पिछाडीवर आहेत.
तर दत्ता भरणे यांनी हातकणंगलेत जनस्वराज्य पक्षाचे अशोकराव माने आघाडीवर.
नव्वद वर भाजप गेलेला आहे, पन्नास वर काँग्रेस आहे, एकशे सदोतीस महायुती आणि एकशे तीस महाविकास आघाडी.
पवार गटाला धक्का. हर्षवर्धन
काटेकी टक्कर आपण म्हणू शकतो. सुरुवातीस जे आहे ती काटेकी टक्कर पासून सुरुवात झालेली आहे.
काढण्यासाठी अवघ्या आठ जागांची
आपण जे म्हणत होतो काल की स्पष्ट बहुमत येणं गरजेचं आहे, तर ते सध्या तरी दिसत नाहीये.
यांनी आता दोन हजार पेक्षा अधिक मतांची आघाडी
धुळे शहर भाजपचे अनुप अग्रवाल पोस्टल मतदानात सहाशे मतांनी आघाडीवर.
पण बारामतीमध्ये सुद्धा दुसरी जी फेरी आहे ती जवळपास पूर्ण होताना दिसतीये.
दोनशे एक्क्याण्णव मतांनी आघाडीवर.
बारामतीत दुसऱ्या फेरीतही अजित पवार.
दुसरी फेरी ही पूर्ण झाली आहे. जवळपास तीन हजाराच्या याच्यामध्ये ते पुढे दाखवत आहे अजित पवार. तर भरपूर गोष्टी बदलताना दिसतंय. जी टक्कर आपण अपेक्षित केली होती ती नक्कीच पूर्ण होताना दिसते. आता पाच सहा जागेचाच फरक दिसतोय महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये जर आपण पाहिलं तर.
तर बारामतीमध्ये अजित पवार यांची दुसऱ्या फेरीतही आघाडी.
दुसरी फेरी नक्कीच झालेली आहे.
मुख्यमंत्री शिंदे चार हजार दोनशे एकतीस मतांनी आघाडीवर. अलिबागमधून शिंदे गटाचे महेंद्र दळवी आघाडीवर. महायुती एकशे सदतीस जागांवर आघाडीवर, तर महाविकास आघाडी एकशे तेहतीस जागांवर आघाडीवर.
तर काटेकी टक्कर महायुती आणि महाविकास आघाडीमध्ये. महायुती सध्या एकशे सदतीस तर महाविकास आघाडी
भरपूर योजना, भरपूर आश्वासनं दोन्ही गटांनी, दोन्ही युतींनी दिलेले होते, हे तर आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे हा जो बदल आहे तो आपल्याला जो फरक आहे तो फार कमी दिसतोय. जे काटेकी टक्कर म्हणतोय आपण ते नक्कीच सध्या इथं दिसतीये.
भाजपच्या उमेदवार माधुरी
एकशे सदोतीस वर महायुती आणि एकशे तेहतीस वर महाविकास आघाडी, म्हणजे अत्यंत काटेकी टक्कर अशी चालू आहे सध्या.
महाविकास आघाडी राजू खरे आघाडीवर, माने यांची पिछाडी.
भरपूर गोष्टी बदलताना आपल्याला दिसणार याच्यामध्ये.
चेतन तुपे आघाडीवर.
हडपसरमध्ये चेतन तुपे, मोहोळमध्ये आपण पाहतोय शरद पवार गटाचे राजू खरे पुढे आहे, तर यशवंत माने हे पिछाडीवर आहे.
तर या कलांमध्ये महायुती महाविकास आघाडीमध्ये काटेकी टक्कर.
तर नक्कीच बघूया पुढे की कोण कोण येत आहे. थोड्या वेळानं परत भेटूया.
एकनाथ शिंदे चार हजार दोनशे एकतीस मतांनी आघाडीवर.
केदार दिघे यांची मोठी पिछाडी चार हजार.